नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथील शिवशक्ती फ्रेंड्स सर्कल सालाबादप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचे आयोजन केले होते. शिवशक्ती फ्रेंड्स सर्कलचे हे 27वे वर्ष आहे. या मंडळाच्या वतीने मंडळाच्या स्थापनेपासून अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान समजून दरवर्षी महाप्रसाद आयोजन करत असते. जवळपास 5 ते 6 हजार लोकांच्या महाप्रसादाचे आयोजन याही वर्षी करण्यात आले होते. मंडळ स्थापनेपासून मंडळाने रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र शिबिर, वृक्षारोपण असे सामाजिक उपक्रम राबवले आहेत. मंडळात जवळपास 125 कार्यकर्ते असून ते सामाजिक उपक्रमामध्ये हिरहिरीने सहभाग नोंदवत असतात. मंडळात एकमेकांच्या बद्दल आपुलकी, विश्वास असल्याने मंडळाने विविध उपक्रम राबवत असते. मंडळाला हुपरी पोलीस स्टेशनकडून देण्यात येणारा गणराया अवॉर्डही मिळाला होता. मंडळ प्रत्येक वर्षी विविध उपक्रम राबवित महाप्रसाद आयोजन करत असते. त्यामुळे भागातील नागरिक या महाप्रसादाचा आस्वाद घेऊन मंडळाच्या कार्याबद्दल तोंड भरून कौतुक करत असतात. SB न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.